आणि आता बातमी तुम्हाला सावध करणारी आहे, कारण देशातील कोट्यवधी डायबिटीज ग्रस्तांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे. डायबिटीज आणि लठ्ठपणावर रामबाण उपाय सापडला असून या औषधाद्वारे या व्याधीवरती नियंत्रण मिळवणं सहज शक्य होणार आहे. काय हे औषध, कुठं आहे हे औषध, कसा उपयोग करायचा, सगळ्या प्रश्नांची उत्तरे या रिपोर्टमधून.
डायबिटीस रुग्णांसाठी सापडली संजीवनी. डायबिटीस पासून दहा कोटी रुग्णांना मुक्ती. लठ्ठपणावरही रामबाण उपाय. देशात वाढलेल्या डायबिटीसच्या विळख्याला आता ब्रेक लागणार आहे, कारण देशातील दहा कोटीपेक्षा अधिक डायबिटीसच्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करणाऱ्या संजीवनी बुटीला आता परवानगी मिळाली आहे.
Download ShareChat.